नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची म्हणजे दोन हजार सव्वीसची सुरुवात एका मोठ्या आनंदाच्या बातमीने झाली आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरात कोणी संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना किंवा इंदिरा गांधी विधवा दिव्यांग योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून डिसेंबर महिन्याचे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. पण हे पैसे नक्की कोणाला मिळतील, कोणाचे पैसे रखडलेले असू शकतात आणि जर पैसे आले नसतील तर काय करायचे, या सर्व प्रश्नाचे उत्तर आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी सर्वात मोठी अपडेट जाणून घेऊया. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून डिसेंबर महिन्याचे अनुदान वितरित करण्यास परवानगी दिली आहे. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजनाच्या लाभार्थ्यांचा समावेश आहे. एक तारखेपासून पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसात म्हणजेच साधारण चार किंवा पाच जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. मित्रांनो, ही अपडेट तर झाली, पण अनेक नवीन प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल की या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळतो. थोडक्यात समजून घेऊया. या योजनेचा प्रामुख्याने समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आहे. संजय गांधी निराधार योजना ही योजना पासष्ट वर्षाखालील निराधार पुरुष आणि महिलांसाठी आहे. यामध्ये विधवा, परित्यक्ता, दिव्यांग आणि गंभीर आजाराने ग्रस्त व्यक्तींचा समावेश होतो. श्रावण बाळ योजना ही पासष्ट वर्षे किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. यासाठी तुमचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक असते. कौटुंबिक उत्पन्नाचा निकषानुसार ज्यांचे नाव बी पी एल यादीत आहे त्यांना याचा लाभ मिळणे अधिक सोपे जाते. सरकार दरमहा एक हजार ते अडीच हजार रुपयेपर्यंत योजनेनुसार अर्थसहाय्य थेट तुमच्या बँक खात्यात पाठवते. आता वळूया एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे. अनेकदा असे होते की यादीत नाव असूनही पैसे वेळेवर येत नाहीत. याची प्रमुख कारणे काय असू शकतात? पहिला आहे आधार लिंकिंग. दुसरं, तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नसणे हे सर्वात मोठे कारण आहे. दुसरं आहे केवायसी अपूर्ण, बँकेत जाऊन तुमची केवायसी पूर्ण आहे झालेली का ते तपासा. तिसरा आहे हयातीचा दाखला. अनेकदा वर्षातून एकदा हयातीचा दाखला, लाईफ सर्टिफिकेट जमा करणे बंधनकारक असते. जर तुम्ही ते जमा केले नसेल तर तुमचे अनुदान थांबवले जाऊ शकते. त्यामुळे जर तुमचे पैसे दोन तीन दिवसात आले नाही तर सर्वात आधी बँकेत जाऊन या तीन गोष्टी तपासा. जर तुमचे सर्व कागदपत्र बरोबर आहेत, केवायसी पूर्ण आहे, तरीही पैसे जमा झाले नाहीत तर काय करावे? तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात निराधार विभागात जाऊन चौकशी करू शकता. तसेच अनेकदा गावाच्या तलाठी कार्यालयात किंवा सेतू केंद्रावरही लाभार्थी यादी उपलब्ध असते. तिथे तुमचे नाव या महिन्याच्या यादीत आहे की नाही हे एकदा खात्री करून तपासून घ्या. तर मित्रांनो, ही होती संजय गांधी आणि श्रावण बाळ योजनेच्या डिसेंबर महिन्याच्या अनुदानाबद्दलची सविस्तर माहिती. जानेवारीपासून पैसे सुटले आहेत, त्यामुळे तुमचे पासबुक नक्की अपडेट करून घ्या. ही माहिती तुमच्या गावातील किंवा ओळखीच्या गरजू आजी आजोबांना किंवा निराधार महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आधार मिळेल. अशाच अचूक आणि सरकारी योजनेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.